सिन्नर शहराचा दिवसेंदिवस विस्तार होत आहे. त्यामुळे वाहनांच्या संख्येतही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. वाहनांची संख्या वाढल्यानं पार्किंगचा प्रश्न कायम ऐरणीवर येत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी सिन्नर नगर परिषद व सिन्नर पोलीस ठाण्याच्या संयुक्तपणे केवळ देखावा म्हणून शहरातील अतिक्रमण काढण्यात आले होते. त्यातच आता पुन्हा रस्त्यालगत सार्वजनिक जागेवर शीतपेयांची दुकानं थाटल्याने वाहतूक कोंडी होत आहे. आठवडी बाजाराचा दिवस असला की रस्त्यावरून चालणे अवघड झाले आहे. वाहनधारकही पार्किंग झोन नसल्यामुळे आपल्या सोयीनुसार गाड्या उभ्या करीत आहेत. दिवसेंदिवस शहरातील रस्त्यालगत विक्रेत्यांकडून अतिक्रमण केले जात आहे. ठिकठिकाणी फळ विक्रेत्यांसह अन्य विक्रेत्यांच्या मांडलेल्या व्यवसायामुळे रहदारीला अडथळा निर्माण होऊन वाहतूक कोंडीची समस्या उद्भवत आहे. अडथळा निर्माण करणाऱ्यांविरोधात नगर परिषदेच्या अतिक्रमण विभागाकडून कारवाईचा देखावा केला जातो, तर पोलिसांकडून वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या व्यावसायिकांविरोधात कारवाईसाठी नगर परिषदेकडे अंगुली निर्देश केला जातो. परंतु याचा त्रास वाहन चालकांना होत असून अनेकदा मनस्तापाला सामोरे जावे लागते. शहरातील वाहतूक कोंडीचा विषय गंभीर असताना त्यात रस्त्यालगत थाटलेल्या व्यावसायिकांच्या अतिक्रमणाची भर पडत आहे. शहराच्या मुख्य बाजारपेठांमध्ये व्यावसायिकाकडून आपल्या दुकानासमोरच फलक लावले जातात, तर काही रस्त्यांवर दुकानांसमोरच्या स्वतःच्या वाहनांची पार्किंग केलेली असते. परिणामी ग्राहकांना त्यांची वाहने रस्त्यालगत पार्क करावी लागतात. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होऊन सिन्नर बस स्थानक समोर महामार्ग, आडवा फाटा, देवी रोड, खासदार पूल, नवा पूल, नाशिक वेस, गंगा वेस, गणेशपेठ, वावी वेस या ठिकाणी असे प्रकारचे नित्याचे होतात. वाहतूक शाखेकडून टोईंग सुरू करण्यात यावी अशी मागणी होत आहे. मात्र अशा वाहनांवर कारवाई केल्यास वादावादीचे प्रसंग होतात, म्हणून कदाचित हा प्रसंग टाळला जात असावा. तसेच शहरातील बहुतांशी रस्त्यालगत फळ विक्रेत्यांकडून अतिक्रमण केले जात आहे. याच रस्त्यावर सकाळी आणि सायंकाळी मोठ्या प्रमाणात वाहनांची रहदारी असले तर काही वाहन चालक अशा व्यावसायिकांसमोर त्यांची वाहने थांबवून फळाची खरेदी करत असतात. परंतु त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन कोंडीची समस्या उद्भवत असते. शहरात मोठ्या प्रमाणात व्यावसायिक अतिक्रमण करत आहे, परंतु पावसाळ्यात रहिवासी अतिक्रमण हटविता येत नाही. त्यामुळे नगर परिषदेच्या अतिक्रमण विभागाने वाहतुकीला अडथळा ठरणारे अतिक्रमण हटवण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी वाढली असताना मुख्य रस्त्यांबरोबरच त्या रस्त्याला लागून असलेल्या समांतर रस्त्यावरील दुकानांचे रॅम्प, जाहिरात बोर्ड, स्टील रेलिंग जप्त केले जाणार आहे, जेणेकरून दुकानदारांसमोरील जागा दुचाकी पार्किंगसाठी वापरात येऊन रस्त्यावरील पार्किंग आत ढकलले जाईल व रस्ता वाहतुकीला मोकळा होईल. यामुळे शहरातील मोठ्या रस्त्यांना मोकळा श्वास घेता येणार आहे. मात्र गावठाण भागामध्ये वाहतूक ठप्प होण्यास दुकानांचे अतिक्रमण कारणीभूत ठरत असल्याने अतिक्रमण विभागाने आता या भागाकडे मोर्चा वळविला आहे.
सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी अपेक्षेप्रमाणे मुख्याधिकारी रितेश बैरागी यांनी दांडी मार्च ही मोहीम सिन्नरच्या पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या गळ्यात मारली आणि काही अधिकारी सोबत त्यांनी देखील ही मोहीम हाती घेतली व मुख्य रस्त्यांवरील दुकानाचे रॅम्प, पायऱ्या या फुटपाथवर बांधण्यात आल्या आहेत. फुटपाथवर दुकानांच्या जाहिरातीचे बोर्ड लावले गेल्याने वाहतुकीस अडथळा ठरतो. त्यामुळे पादचारी यांना नाईलाजाने रस्त्यावरच चालावे लागते. त्याचप्रमाणे दुचाकी वाहने देखील रस्त्यावर लावली जातात. त्यामुळे वाहतूक ठप्प होण्याचे हे एक प्रमुख कारण असल्याने या अतिक्रमणांवर कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्य रस्त्याला लागून असलेल्या समांतर रस्त्यावर असलेल्या दुकानांच्या अतिक्रमणांवर देखील कारवाई केली जाणार आहे, जेणेकरून समांतर रस्त्यावरील वाहतूक सुरळीत होऊन त्याचा परिणाम मोठ्या रस्त्यांवरील वाहतूक सुरळीत होण्यावर होईल असा दावा करण्यात आला आहे. यावेळी केवळ एक दिवसाची समज देण्यात आली असून अतिक्रमणधारकांना यापुढे कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागणार असल्याचे आवाहन यावेळी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी केले. एस सी एन न्यूजसाठी सुजल shitole.
नमस्कार. आज रोजी सिन्नर शहरामध्ये sinnarpolice स्टेशनचे अधिकारी, अंमलदार आणि नगर परिषदेचे काही अधिकारी व अंमलदार यांच्या माध्यमातून आम्ही रस्त्यावर बेकायदेशीर पद्धतीनं वाहनं लावणारे जे नागरिक आहेत किंवा फळ विक्रेते, भाजी विक्रेते किंवा इतर कुठल्या वस्तू विकणारे लोक आहेत, ज्याच्यामुळं वाहतुकीला प्रचंड अडथळा होत होता. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही खापराळे नाक्याच्या ठिकाणी, भगवती वडापावच्या त्या ठिकाणी, I C I C I बँकेच्या ठिकाणी, एस बी आय बँकेच्या ठिकाणी ज्या अस्ताव्यस्त पार्किंग करून रस्त्यातील वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या वाहनांसंदर्भानं किंवा इतर बाबीसंदर्भानं संबंधितांना योग्य ती समज दिलेली आहे. आजच्या दिवस आम्ही सर्व लोकांना समज देऊन उद्यापासून कायदेशीर कारवाई करत आहोत. या ठिकाणी नगर परिषदेच्या माध्यमातून काही ठिकाणी आम्ही दोरी लावून त्या ठिकाणी लोकांना एक शिस्तीचा पार्क, गाड्या पार्क करायचं लावण्यासाठी आम्ही प्रेरित करत आहोत, प्रोत्साहित करत आहोत. आम्ही आज खापराळे नाका ते आडवा फाटा, आडवा फाटा ते देवी रोड मार्गे खासदार पूल, त्या ठिकाणी जुना बाजार आणि मग नाशिक वेस, नवा पूल या ठिकाणी बेशिस्त पद्धतीनं बसलेले जे विक्रेते होते त्यांना ते त्यांचे जे स्टॉल आहेत ते पाठीमागं घेऊन रस्ता मोकळा करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. मात्र हे फक्त आजच्या पुरतंच नसून हे जे आम्ही करतोय हे सातत्यपूर्व राहण्यापूर राहण्यासाठी आम्ही नगर परिषद आणि पोलीस संयुक्तरित्या सातत्यानं याचं हे मेंटेन करणार आहे. आणि जे कोणी या गोष्टीला अडथळा आणतायत, जे कोणी पालन करत नाहीत कायदेशीर बाबी, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. माझं नागरिकांना विक्रेत्यांना किंवा कुठलीही जी लोक आहेत ज्यांच्या आस्थापना रस्त्याच्या कडेला आहेत त्या सर्वांना विनंती आहे, आव्हान आहे, आपण सर्वजण मिळून सिन्नर शहरामध्ये जे काही बेशिस्त पद्धतीचं पार्किंग होतंय आणि त्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय तर त्याच्यासाठी सर्वांनी पुढे यावं. काही गोष्टी ज्या रस्त्याच्या वर आलेल्या आहेत त्या मागे घेऊन पोलिसांना, नगर परिषदेला सहकार्य करावं. एवढं आवाहन करून आवाहन करूनही आपण जर या गोष्टी पाळत नसेल तर मात्र आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्याखेरीज आमच्याकडे कुठलाही मार्ग नाही. धन्यवाद.